त्यानंतर 2011-12 साली चतुर्थवार्षिक कर आकारणी करण्याचा प्रयत्न झाला. प्रोसेस जवळपास पूर्ण झाली, मात्र लागू करण्यात आलेली नाही. आणि महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायती, औद्योगिक नगरी अधिनियमनुसार दर 4 वर्षाला चतुर्थ वार्षिक कर आकारणी करणे नगरपालिकेवर बंधनकारक आहे. तर तसं जर पाहिलं तर साधारणतः 20-22 वर्षाचा कालावधी झालेला आहे आपलं टॅक्सेशन होऊन आणि त्यानंतर आपण हे टॅक्सेशन हाती घेतलेलं आहे. आणि हे टॅक्सेशन करताना एक गोष्ट मला अशी क्लिअर करायची की नंदुभाऊंनी आता निवेदनात सांगितलं की प्रोसेस फॉलो करण्यात आलेली नाही, प्रोसेसमधले काही जे टप्पे आहेत ते स्किप केलेले आहेत. परंतु आत्ता ज्या या नोटिसा व्यापाऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत त्या कलम 119च्या नोटीस आहेत. त्या 119च्या नोटिसांचा पर्पज असा आहे की जे आम्ही टॅक्सेशन नगरपालिकेमार्फत करण्यात आलेलं आहे त्याच्यावर कशा कशा पद्धतीनं टॅक्स लावलेला आहे, तुमचं मोजमाप कशा पद्धतीचं आहे, तुमचा वापर किती आहे, घराचा प्रकार कसा आहे, टीन शेड आहे, कच्च्या मातीचा आहे का पक्कं घर आहे, RCCचं आहे, त्याचा वापर कमर्शियल आहे, रेसिडेन्शियल आहे, हे सगळं तुम्हाला डिटेल्स देण्यासाठी 119ची नोटीस आपण दिलेली आहे. हे नोटीस बघितल्याच्या नंतर तुम्हाला जर त्याच्यामध्ये काही ऑब्जेक्शन असेल, तुम्हाला काही जर त्याच्यामध्ये म्हणणं आपलं मांडायचं असेल किंवा माझ्या 4 रूम नसून 3च रूम आहेत, माझे 2 मजले नसून एकच मजला आहे, माझं दुकान नसून घरच आहे, अशा जर बाबी असतील तर त्याच्यासाठी आपण 30 दिवसाची मुदत त्या ठिकाणी दिलेली आहे. 24 डिसेंबरपर्यंत आपण नगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी सूचना, हरकती, आक्षेप देऊ शकता. त्याच्यानंतर ज्या सूचना, आक्षेप, हरकती येतील त्याच्यावर पुन्हा निर्णय घेतला जाईल. टाउन प्लॅनर याच्यामध्ये प्राधिकृत मूल्य निर्धारण अधिकारी असतात, हे सर्व सूचना हरकती त्यांच्याकडे सादर केल्या जातात, सुनावणी घेतली जाते आणि पुन्हा निर्णय घेतला जातो. तर याच्यामध्ये एक मिनिट, अजूनही काही नागरिकांना असं वाटू शकतं की हा जो वरचा चार्ट दिलेला आहे त्याच्यामध्ये सर्व विवरण दिलेलं आहे, मजला, बांधकामाचं वर्ष, बांधकाम प्रकार, उपयोग, त्याचं क्षेत्रफळ आणि शेवटी इथं करयोग्य मूल्य काढलेलं आहे. तर बऱ्याच नागरिकांचे नगरपालिकांमध्ये फोन येत आहेत की हे जे करयोग्य मूल्य आहे तोच आम्हाला टॅक्स लागणार आहे का काय, परंतु तसा प्रकार नाही आहे. करयोग्य मूल्यावर आपण MMC ॲक्टनुसार 22% ते 27% टॅक्स आकारत असतो, तर नगरपालिकेने यावेळेस त्याच्यावर 24% टॅक्स आकारलेला आहे करयोग्य मूल्यावर
सगळ्यात कमी स्लॅब किती आहे साहेब? ती सगळ्यात कमी किती? 22%.
22% 25% करयोग्य मूल्यावर मालमत्ता कर आकारण्यात आलेला होता. यावेळेस आपण तो 24% म्हणजे 1% कमी केलेला आहे. आणि ही जी खालची त्या चार्टनंतर खालचा जो चार्ट आहे रेड कलरमध्ये, रेड कलरमधला तुम्हाला अपेक्षित टॅक्स असणार आहे. एकूण कर त्याच्यामध्ये दिलेला आहे 2788 आणि वरती आहे करयोग्य मूल्य 6857 रुपये.
तर नागरिकांनी गैरसमज करू नये की हा जो करयोग्य मूल्य आहे तोच आम्हाला टॅक्स लागणार आहे. त्यांना टॅक्स लागणार आहे तो खालच्या रेड अक्षरामध्ये एकूण कर जो लिहिलेला आहे 2788 रुपये या केसमध्ये तो टॅक्स लागणार आहे. याच्यामध्ये करयोग्य मूल्यावर 24% आपण मालमत्ता कर घेतो. 1% जो आहे करयोग्य मूल्यावर वृक्ष कर घेतला जातो. नगरपालिका मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करत असते. साधारणतः 1 लाखापेक्षा जास्त वृक्ष लागवड मागच्या 5 ते 10 वर्षामध्ये नगरपालिकेने केलेली आहे आणि त्याची जोपासनासुद्धा नगरपालिकेमार्फत केली जाते. त्यानंतर महाराष्ट्र शिक्षण कर आणि रोजगार हमी उपकर हे दोन उपकर आपण घेतो. मात्र हे दोन्ही उपकर जे आहेत हे दोन्ही उपकर आपण जमा करून शासनाला देत असतो. याच्यामध्ये शासनाचा नियम असा आहे की शिक्षण कर जो आहे तो निवासी प्रॉपर्टीला लावला जातो आणि रोजगार हमी कर जो आहे तो कमर्शियल प्रॉपर्टीला लावला जातो. म्हणजे कमर्शियल प्रॉपर्टीला शिक्षण कर आणि रोजगार हमी कर दोन्ही टॅक्स लागतात आणि त्याचे स्लॅब आहेत 2% ते 6% रेसिडेन्शियलला आणि 4% ते 12% म्हणजे शिक्षण कराच्या दुप्पट रोजगार हमी कर कमर्शियलला. शिक्षण कर 4% ते 12% कमर्शियलला. तर याच्यामध्ये जो आहे 6,000पेक्षा ज्यांचं भाडेमूल्य, वार्षिक भाडेमूल्य जास्त आहे अशा सर्व प्रॉपर्टींना 6% टॅक्स लागतो रेसिडेन्शियलला आणि कमर्शियलला 12%. आणि तो संपूर्ण टॅक्स आपण शासनाला जमा करतो, कलेक्शन करतो आणि दररोजच्या दररोज जो शिक्षण कर आणि रोजगार हमी कर आपल्याकडे जमा होतो तो बँकेमध्ये चलनाद्वारे शासन खाती जमा केला जातो. त्यानंतर उपयोगकर्ता शुल्क आहे, म्हणजे जी आपण घंटागाडी नगरपालिकेमार्फत पाठवली जाते 240 रुपये वर्षाचे आणि कमर्शियल प्रॉपर्टीला 360 रुपये, म्हणजे 1 रुपयापेक्षा सुद्धा कमी पैसे आपण घंटागाडीचे त्या ठिकाणी लावलेले आहेत. मलनिस्सारण कर 343 रुपये लावलेला आहे आणि अग्निशमन कर मालमत्ता करावर 2%. तर या प्रॉपर्टीला माझ्यासमोर जे उदाहरण आहे ते 33 रुपये त्या ठिकाणी आलेलं आहे. म्हणजे जो मालमत्ता कर लागलेला आहे 1646 रुपये त्याच्यावर 2%. नगरपालिकेचे 3 अग्निशमन वाहनं आहेत, स्टाफ आहे. बऱ्याच व्यापाऱ्यांना क्वचित प्रसंगी काही दुर्घटनेला सामोरं जावं लागतं, त्यावेळेस आपल्याला ती सेवा सुसज्ज ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण तो टॅक्स त्या ठिकाणी घेतो आणि अशा पद्धतीने एकत्रित करून त्याचा एकूण कर या केसमध्ये 2788 रुपये आलेला आहे. 2001-2 पासून आता जर 22-23 वर्ष झालेले आहेत, मोठ्या प्रमाणात भाववाढ झालेली आहे. नगरपालिकेला साधारणतः 40 लाख रुपये महिन्याला पाणी पुरवठ्याचं आणि स्ट्रीट लाईटचं लाईट बिल भरावं लागते. आज 1 कोटीपेक्षा जास्त थकबाकी MSCBची नगरपालिकेवर आहे. म्हणजे आपण नगरपालिका त्या ठिकाणी वीज बिल भरण्यासाठी सुद्धा आपल्याला संघर्ष करावा लागत आहे.
इतरही काही बाबी आहेत, काही किरकोळ दुरुस्ती असतात, किरकोळ नगरपालिकेला काही मेंटेनन्स करावं लागतं, आपल्या घंटागाड्या आहेत, त्याचे वाहनं आहेत, त्याचं मेंटेनन्स आहे, स्टाफ आपल्याला पुरेसा या ठिकाणी भेटत नाही आहे, बरेचसे पदं रिक्त असतात, आपण कॉन्ट्रॅक्ट बेसवर काही कर्मचाऱ्यांकडून कामं करून घेत असतो, त्यांचं पेमेंट आहे. अशा अनेक बाबींचा खर्च नगरपालिकेवर असतो.
साहेब, ते सगळा खर्च जे
एक एक मनुष्यबळाकडून काही चुका होऊ शकतात, त्या चुका दुरुस्त करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी संधी दिलेली आहे. ज्या कोणाचे तसे ऑब्जेक्शन असतील त्यांनी जर दिले तर आपण त्यांचं पुन्हा त्या शंकांचं निरसन करू. परंतु केवळ टॅक्स मान्य नाही किंवा चव्हाण साहेबांनी जर सांगितलं होतं की 10% वाढवा, तशी जर कायद्यात तरतूद असती तर निश्चितच मला आनंद झाला असता 10% वाढवण्यासाठी.
असं भावना आपण
याच्यामध्ये जी प्रोसेस दिलेली आहे की याच्यामध्ये आपण वार्षिक भाडे काढत असतो, जी आपली प्रॉपर्टी आहे त्याचं वर्षाला किती भाडं येईल याचं अंदाजे भाडं काढलं जातं. त्या भाड्यामधून घसारा वजा केला जातो. घसारा वजा करून जी अमाऊंट येते त्याला आपण भाडे मूल्य म्हणतो आणि भाडे मूल्यामधून पुन्हा दुरुस्ती खर्च मायनस केला जातो आणि जी त्या ठिकाणी अमाऊंट त्याला करयोग्य मूल्य म्हणलं जातं आणि त्या करयोग्य मूल्यावर आपण 23% 24% त्या ठिकाणी टॅक्स लावलेला आहे. आणि इतर काही शिक्षण कर, रोजगार हमी कर जी नियमाप्रमाणे आहेत त्याच्यामध्ये आपल्याला कुठलाही बदल करण्याचा अधिकार नाही, शासनाचे GR आहेत आणि ते पैसे आपल्याला शासनालाच भरावे लागतात. आणि बाकीचे जे नॉर्मल टॅक्सेस आहेत, वृक्ष कर असेल, अग्निशमन कर असेल आणि घंटागाडीचा उपभोक्ता कर असेल, ते एकदम नॉमिनल लावलेत आपण, म्हणजे दररोज 1 रुपयापेक्षा कमी आहे, त्या पद्धतीनं आपण टॅक्सेशन केलेलं आहे. आणि या उपरही जर काही कोणाच्या अडचणी असतील, तक्रारी असतील तर त्यासुद्धा 100% सोडवण्याचा नगरपालिका प्रयत्न करणार आहे. त्यामुळे मी सर्व नागरिकांना, व्यापाऱ्यांना, व्यापारी महासंघाला विनंती करतो की जी आपण चतुर्थ वार्षिक कर आकारणी केलेली आहे त्याला सर्वांनी सहकार्य करावं.
नाही सर, तुमचं म्हणणं आलं दोन.